बहुचर्चित शक्तीपीठ महामार्गाला Kolhapur सांगली जिल्ह्यातून मोठा विरोध होतोय. हा विरोध पाहता सर्व घटकांशी चर्चा करूनच अंतिम निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही नामदार शंभूराज देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तसंच jotiba मंदिर आणि परिसराचा पर्यटन वाढीसाठी विकास केला जाईल असंही नामदार देसाई यांनी सांगितलं. राज्याचे खणीकर्म पर्यटन मंत्री शंभूराज देसाई शुक्रवारी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. श्री अंबाबाई आणि श्री jotiba दर्शन घेतल्यानंतर त्यांनी शासकीय विश्रामधाम इथं पत्रकारांशी संवाद साधला. नुकतीच Kolhapur आत शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीची बैठक झाली. आता शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी बारा मार्च रोजी मुंबईतील आझाद मैदानावर गळफास मोर्चा काढला जाणार आहे. त्याबद्दल नामदार देसाई यांनी शासनाची भूमिका स्पष्ट केली. नागरिकांचा विरोध डावलून शासन कोणताही प्रकल्प लादणार नाही. शक्तीपीठ महामार्ग प्रश्नी सर्व घटकांशी चर्चा करूनच अंतिम निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं.
ज्या ठिकाणी लोकांचा त्या रस्त्याला विरोध आहे तिथं लोकांचा विरोध डावलून कुठलीही गोष्ट करायची नाही, अशा पद्धतीची भूमिका सरकारने घेतलेली आहे. इथल्या बाबतीत विशेषतः Kolhapur च्या बाबतीत माननीय पालकमंत्री असतील, इथले आमचे खासदार साहेब इथं आहेत, सगळे आमचे आमदार आहेत, या सगळ्यांशी चर्चा करून जर लोकांचा विरोध असेल तर लोकभावनेचा आदर हे सरकार करेल.
रायगड प्रतापगडच्या धर्तीवर ऐतिहासिक पन्हाळगड आणि jotiba परिसराचा पर्यटन वाढीसाठी विकास केला जाईल असंही नामदार देसाई यांनी सांगितलं. त्यासाठी सुद्धा स्थानिक ग्रामस्थांना विश्वासात घेतलं जाईल असं ते म्हणाले.
panhala सुद्धा त्या पद्धतीचंच आहे, ऐतिहासिक इतिहास पन्हाळ्याला आहे आणि क्षेत्र jotiba हे दख्खनचा राजा म्हणून jotiba रायाकडे पाहतो आपण, तर त्या बाबतीत सुद्धा मला panhala सॉरी मगाशी jotiba गडावर सुद्धा तिथल्या लोकांनी विचारलं तेव्हा मी सांगितलं की मंत्रिमंडळातले आमचे दोन सहकारी माननीय मुश्रीफ साहेब आणि माननीय आबिटकर साहेब त्यांच्याबरोबर आणि जिल्ह्यातल्या स्थानिक आमदारांच्या बरोबर मी प्राथमिक चर्चा करेन आणि panhala असेल किंवा jotiba असेल या ठिकाणी कशा पद्धतीनं पर्यटनाच्या प्रकल्पाला याच वर्षामध्ये प्रायोरिटीमध्ये घेता येईल त्यासाठी निश्चितपणे माझे प्रयत्न राहतील.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचाही नामदार देसाई यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. राजकीय भूकंपावर चर्चा करण्याऐवजी ठाकरे यांनी राजकीय भूकंपाचा केंद्रबिंदू शोधावा असा टोला नामदार देसाई यांनी ठाकरे यांना लगावला.
रोज रोज धक्के बसत असतील तर त्या भूकंप बसणाऱ्या ठिकाणाचं उगमस्थान कुठं आहे? आपण बघा, आता भूकंप कुठेही झाला तर अमुक ठिकाणपासून नैऋत्येला इतके किलोमीटर ते ठिकाण आहे, अमुक ठिकाणापासून पूर्वेला ते ठिकाण आहे, असं ते भूकंपाचा केंद्रबिंदू दाखवतं.
माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी केंद्रबिंदू शोधला पाहिजे की कुठल्या मूळ ठिकाणपासून हे भूकंप सुरू होत आहेत.
महायुतीमध्ये प्रवेश करणाऱ्यांची नावं आता अगोदर जाहीर केली जाणार नाहीत, कारण संबंधितांची नावं जाहीर केली की त्यांच्यावर दबाव आणला जातो, असा दावा नामदार देसाई यांनी केलाय. एस टी महामंडळाचा तोटा दिवसेंदिवस वाढत चाललाय, पण महिलांना एस टी तिकीट दरात मिळणारी पन्नास टक्के सवलत रद्द केली जाणार नाही, असं आमदार देसाई यांनी सांगितलं. यावेळी आमदार अमल mahadik उपस्थित होते.